आहे माझ्या चॅनलवरती. तर मी आज आली दोन-च्या लाईव्ह मध्ये तुमच्याशी गप्पा करायला. तर कोण कोण येणार आहे माझ्याशी गप्पा करायला ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आज आमच्या इकडे पाऊस उघडलेला आहे, तर मी खूप आनंदात आहे. पाऊस उघडला तर आनंद पोटात माझ्या मावेना असं झालंय मला. खूप आनंदात आहे मी पाऊस उघडला तर. पण तुम्हाला आनंद होतो की नाही काय माहित, तुम्हाला होणारच आहे आनंद, कारण तुम्ही फार कंटाळले पावसाला, मी पण कंटाळले. तर या पटपट लवकर माझ्याशी गप्पा करायला, मी वाट बघते तुमची. मला असं वाटते पटकन यावे आणि मला बोलावे तुम्ही. माझे कामं सोडून मी लाईव्हमध्ये आलेली आहेत बरं का, 10-15 मिनिटाचा वेळ काढून. तर प्लीज या कोणीतरी, चला लवकर लवकर. कसे आहात तुम्ही? पाणी पाऊस कसा आहे तुमच्या इकडे? उघडलेला आहे की नाही? आणि शेतकऱ्यांची खूप गंभीर अवस्था आहे. सांगा सांगा मला प्लीज. एक जण लाईव्हमध्ये आलेला आहे, तर तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. कोण आहा लाईव्हमध्ये तर मला नाव सांगा प्लीज कमेंटमध्ये. तिकडे माझे मिस्टर बसले आहेत, ते मला, मी बोलते तुमच्याशी आणि ते मला हसतात बघून. दाखवायचे का तुम्हाला माझे मिस्टर? हे बघा, कुठे दिसले का? हा, ते तिकडे बाहेर बसलेले आहेत. ते आमचा वडापावचा स्टॉल आहे ना, त्याच्यामुळे ते बटाटे आता शिजवायला टाकतात. बोला बोला बोला. मग कसं काय चालू आहे? बरं आहे का? जेवण वगैरे झालं का दुपारचं सर्वांचं? मला वाटतं आज टाइम नाही वाटते कोणाजवळ बोलायला. सोयाबीन काढायला गेले काय वावरात सर्वजण? एक जण आलं होतं ते पण गेलं. कोणी आलं होतं नाव नाही सांगितलं. तर या पटकन, मी वाट बघते तुमची.
आनंद पोटात माझ्या मावेना मावेना.
येता का लवकर लवकर? हे बघा, माझी मुलगी इथं बसलेली आहे.
आनंद पोटात.
तिला थोडं बरं नाही वाटत, सर्दी झाली आहे तिला, ताप पण आलेली आहे थोडी. ती सकाळपासून जेवण नाही केलं आणि अभ्यासाला बसली. आता उठली 12च्या तेवढ्यात आणि ब्रश वगैरे केला, अभ्यासाला बसली. आता 4 जण लाईव्हमध्ये आलेले आहेत. तर
बोला.
हाय बीबी, बीबी कोण आहे काय माहीत, तर त्यांनी हाय म्हटलेलं आहे. तुम्ही कुठून बोलता प्लीज सांगा मला कमेंटमध्ये. 4 जण लाईव्हमध्ये आहेत आणि जे कोणी लाईव्हमध्ये, जे कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज मला फॉलो करा, subscribe करा, करायला विसरू नका. आणि माझे व्हिडिओ बघा, तुम्हाला खूप आवडतील. आता 16 जण लाईव्हमध्ये आले आहेत. धन्यवाद आल्याबद्दल. अमोल, हाय अमोल भाऊ. तर तुम्ही कुठून बोलता मला सांगा. हो, मुलगी खूप छान आहे माझी आणि खूप कॉमेडीबाज आहे.
तर आता मला वाटतं जे कोणी नवीन असेल, अभिमान गर अभिमान हाय, सचिन हाय, तुला पण. कुठून बोलताय प्लीज नाव सांगा. आता 23 जण लाईव्हमध्ये आलेले आहेत, तर मला वाटतं जे कोणी नवीन असेल तर मला फॉलो subscribe करा. पाणी पाऊस कसा आहे तुमच्या इकडे मला सांगा. आमच्या इकडे तर आज ऊन पडलेलं आहे, पाऊस उघडलेला आहे. तुमच्या इकडे सांगा. 23 जण लाईव्हमध्ये आहेत आणि लाईक कोणा केलेलं आहे ते पण मला सांगा कमेंटमध्ये. लाईक केलेलं आहे कमेंटमध्ये सांगा प्लीज. आता 18 जण लाईव्हमध्ये आहेत, तर प्लीज नाव कळू द्या, तुमचं नाव सांगा मला. पण बंद झाला आज सकाळपासून पाऊस.
पण आज सकाळीच बातम्या पाहिल्या.
हां बीबी तुम्ही लाईक केला काय? बरं, बीबी असं नाव आहे पण त्यांचं नाव काय आहे मला माहीत नाही. नाव सांगा एकदा तुमचं प्लीज. श्री स्वामी समर्थ. हां, भांगेत कुकू आहे माझे, तुम्हाला दिसत नाही आहे का? मला वाटतं तुम्हाला डोळे जरा कमजोर झाले आहे, तर दवाखान्यामध्ये जाऊन जरा चेक करा डोळे. मी कुंकू लावते तरी पण तुम्हाला दिसत नाही. नवनाथ हाय. राज, हां बीबी, त्यात तुमचं नाव राज आहे का? एक जणांनी लाईक केलेलं आहे मला, राज याने लाईक केलेलं आहे मला, तर thank you like केल्याबद्दल. मला वाटतं नवीन असेल तर subscribe पण करा आणि फॉलो पण करा. नवनाथ भाऊ, आम्ही का मालेगाववरून बोलतोय, तुम्ही कुठून बोलताय सांगता का? आम्ही मालेगाववरून बोलतोय, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. तर मग अजून काही 18 जण लाईव्हमध्ये आहेत, 2 जणांनी लाईक पण केलं आहे, 3 जणांनी लाईक केलं आहे, तर धन्यवाद लाईक केल्याबद्दल. निखिल हाय, सोलापूर करमाळा आहात का नवनाथ भाऊ? बरं बरं,
तिकडे पाऊस भरपूर चाललाय म्हणून.
तिकडं पाऊस आहे का सध्या चालू? उघडला त्याच्या इकडे पाऊस.
बरं, तिकडे ते हे लय भरपूर
रमेश डोंगळे हाय, रमेश डोंगळे भाऊ,
भरपूर नुकसान झालं म्हणा शेती पाण्याचं.
नमस्कार.
तिकडे शेतकऱ्याचं खूप नुकसान झालेलं आहे सोलापूर साईडला. पाऊस आहे, करमाळा पंढरपूर खूप जास्त पाऊस होता तिकडं आणि शेतकऱ्याचं खूप नुकसान झालेलं आहे.
पंढरपूर, करमाळा.
अजय भगत, तुम्ही कुठे राहता? आम्ही मालेगावमध्ये राहतो अजय भगत, मालेगावमध्ये राहतो. हो का? पुरातन नदीला पूर, हो हो बघितलंय आम्ही, खूप पूर आलेला आहे तिकडे. जय भीम तुम्हाला पण कडक जय भीम राजभाऊ.
नदीला पूर आला. नदीकाठचे वावर वाहून गेले म्हणून.
नदी काठचे शेती होती ती पण वाहून गेलेली आहे तिकडं सोलापूर साईडला, पंढरपूर साईडला. मला माहिती आहे, आम्ही बघितलंय. आमच्या इकडं पण खूपच पाऊस चालू आहे, तर आजच उघडलेला आहे. आता 30 जण लाईव्हमध्ये आहेत.
बबली हाय.
जे कोणी नवीन असेल ते.
आमच्या हिंगोली जिल्ह्यात खूप पाऊस होते. हो का? बरं बरं.
हिंगोली, नांदेड, परभणी, मराठवाड्यामध्ये पूर्ण होणार.
जय माता दी राहुल किंग. राजभाऊ बबलीला विचारतात बबली गाव कोणतं? तर राहुल किंग, मी गुजरात सुरत साहेब. बरं बरं, गुजरातून आहात का तुम्ही राहुल? बरं बरं.
गुजरातला आमच्या गावचे आहेत म्हणून.
गुजरातला आमच्या गावचे पण आहेत तिकडे राहायला गुजरातला. तर आता 22 जण लाईव्हमध्ये आहेत आणि जे कोणी नवीन असेल तर प्लीज मला subscribe करा, फॉलो करा आणि लाईकसुद्धा करा आणि आमचे व्हिडिओ बघा, तुम्हाला खूप आवडतील.
आणि आमच्या
एवढे खूप कॉमेडीचे व्हिडिओ आहेत ना आमचे. आम्ही आमचे व्हिडिओ बघितले ना आम्हाला खूप हसू येतोय. तुम्ही एकदा नक्की इथं subscribe करा. इथे लाल बटन आहे, इथे subscribe करा आणि आमचे व्हिडिओ बघा, तुम्हाला एवढे आवडतील, एवढे आवडतील, खूप आवडतील यूट्यूबवरती.
आता पाहू किती जण.
झालेलं सांगायला वेळ लागतो आणि वाईट झालेलं एका मिनिटात सांगायला काहीच वेळ लागत नाही.
एकच मिनटं
लोकांना एखाद्याचं चांगलं झालेलं सांगायला वेळ लागतो.
लागला होता मला. रामकिसन हाय. आता 16 जण लाईव्हमध्ये आहेत. तर हे बघा माझे मिस्टर पण आले तुमच्याशी गप्पा करायला आणि 3 लाईक आलेले आहेत. तर प्लीज मला माझे व्हिडिओ बघा तुम्ही. नवीन असेल कोणी पण तर मला फॉलो करा, subscribe करा. बोला बोला रामकिसन भाऊ बोला. हाय तुम्हाला पण. कुठून आहात तुम्ही? नाव सांगा. आता 4 जणांनी लाईक केलेला आहे, तर धन्यवाद लाईक केल्याबद्दल. हाय राहुल, नमस्कार नमस्कार तुम्हाला पण. आम्ही मालेगाववरून राहुल भाऊ.
कोरडे.
पूनम marathi, हा marathi.
पूनम.
रामकिसन हॅलो, मी परभणीहून बोलतो. हो का रामकिसन भाऊ, तुम्ही परभणीहून बोलता? बरं बरं. तुमच्या इकडे पण खूप पाऊस आहे वाटतं.
पूनम रेसिपी.
marathi. आता 34 जण लाईव्हमध्ये आहेत माझ्याशी गप्पा करायला आणि 4 जणांनी लाईक केलं आहे मला.
हाय पूनम. पूनम.
मला वाटतं कोणी पण नवीन असेल ना तर प्लीज.
अहो कुठून? मालेगाववर.
आहो आम्ही मालेगाववरून आहो, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम.
तुम्ही कुठून? आम्ही नांदेडवरून. धन्यवाद. राजकुमार जग. आमच्या इकडे भरपूर पाऊस आहे.
आम्ही मालेगाववरून बोलतोय, जिल्हा वाशिम, तालुका मालेगाव.
तुमच्याकडे?
तर आजच सकाळी आमच्या इकडचा पाऊस उघडलेला आहे. राहुल हो, मालेगावला पाऊस आहे का?
गोड सबस्क्राईब.
नाही नाही, आज उघडला राहुल भाऊ पाऊस. आज नाही आहे पाऊस सकाळपासून.
हा बोला बोला नव्या. Old subscriber. Ramakrishna Hari, Ramakrishna Hari, Ramakrishna Hari. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
रुपेश है नाही? रुपेश, धन्यवाद रुपेश भाऊ.
रुपेश गायकवाड पहिल्यापासून होता आपल्या. नव्या 1 आलो.
नव्या हेअर लॉग अलॉग आहे का? नव्या माझ्या मुलीचं पण नाव आहे. आता 6 जणांनी लाईक केलं आहे, तर thank you, thank you like केल्याबद्दल. आमच्या इकडे पाऊस उघडलेला आहे, नाहीतर खूप त्रास दिला होता पावसाने 2-3 दिवस. 6 जणांनी लाईक केले आहे. बरं बरं रामकिशन भाऊ, thank you, धन्यवाद. आमची जोडी कशी वाटते ती पण सांगा कमेंटमध्ये.
बरं बरं, येऊ नांदेडला येऊ राजकुमार.
तिकडे पाऊस आहे, काळजी घ्या सर्व कुटुंब, पाऊस खूप आहे. हो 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 हो, तुम्ही पण तुमची काळजी घ्या, तुमच्या इकडे पण पाऊस खूप आहे.
वन डिस्कवरी फिलिंग. बरं बरं, वन डिस्कवरी फिलिंग. ते नाही देता येत आम्हाला.
मला बोलू द्या ना. नाही हो, बोलू द्या ना म्हणते ती.
ब्ल्यू ब्ल्यू मला नाही देता येत ते.
म्हणजे पूनम मस्त जोडी. बर, धन्यवाद पूनम ताई, मस्त जोडी म्हणल्याबद्दल.
धन्यवाद. शिवराज
शिवराज काय म्हणतात ते बोला ना. नागपूरला पण या. बर बर. काय रेक्स gaming म्हणतात, नागपूरला पण या.
RDX gaming, RDX gaming.
बरं बरं, धन्यवाद. येऊ येऊ नागपूरला कधीतरी आल्याच्या नंतर येऊ तिकडे. 30 जण लाईव्हमध्ये आहेत आणि 7 जणांनी लाईक केलेलं आहे. रेश्मा विनोद कदम, हाय तुम्हाला पण. रेश्माताई हाय, जय भीम तुम्हाला पण.
जय भीम
तुम्ही कुठून बोलता रेश्माताई, नाव सांगा मला गावाचं कमेंटमध्ये. आता 8 जणांनी लाईक केलेलं आहे, तर धन्यवाद लाईक केल्याबद्दल. मला वाटतं नवीन असाल तर मला subscribe पण करा आणि फॉलो पण करा. बर बर, ठीक आहे. लाईक केलं आहे रेश्माताईने. बर, पुण्यामध्ये पाऊस नाही एवढा म्हणजे तो.
एव्हरी डिस्कवरी, वन डिस्कवरी. हो का, पुण्याला पाऊस नाही का आता?
बर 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 बर, ठीक आहे ठीक आहे.
2-3 दिवस पाऊस सांगितलेला आहे दादा तुमच्याकडं, पुण्याला, पुणे मुंबईला.
शिवराज अभि हाय. रेश्मा विनोद कदम कर्जत. रेश्मा ताई कर्जतला राहता का तुम्ही? बर बर
कर्जत रायगड. बरं बरं, आम्हाला एक व्हिडिओ काढायचा होता कर्जतमधून. अहो कुठं राहता तुम्ही? मी कर्जतला. नाही कुठं, एक प्लॉट घेतला आहे कर्जतला. मग तुम्ही का सध्या प्लॉट कसा घेतला, प्लॉट कुठं घेतला? कर्जतला. हा कर्जतला प्लॉट घेतला. असा व्हिडिओ काढायचा होता आम्हाला, पण ते काय वेळच नाही भेटला ते व्हिडिओ काढायला कर्जतवरून.
बरं, जाऊ द्या, ते नका सांगू. हो पण तो गाव साईडला चालू आहे. बर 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 बर, ठीक आहे. नितीन हाय हाय हाय. साडीवर असते तर छान झाली असती. राजकुमार जंगळी. हो का? बर बर बर, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
रेश्मा ताई तुम्ही कुठले? रेश्मा ताई आम्ही मालेगावमधून बोलतोय तुमच्याशी.
मालेगाव.
तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम.
आता 8 जणांनी लाईक केलेलं आहे. तर मला वाटतं नवीन कोणी पण असेल तर प्लीज मला subscribe करा, फॉलो करा.
हो.
माझे व्हिडिओ बघा तुम्ही, तुम्हाला खूप आवडतील माझे व्हिडिओ आणि खूप छान आहेत माझे व्हिडिओ, तर नक्की बघा. इथं subscribe चं बटन दिलेलं आहे, तर subscribe करा.
प्रॉपर मालेगावमध्येच संदीप भाऊ, वाशिम मालेगाव.
मालेगाव.
तुमचा बंगला आहे? नाही नाही, आम्ही भाड्याने राहतो इथे. काही जेवण झालं? हो हो.
हो सतीश भाऊ, जेवण झालंय आमचं, तुमचं झालं का? 11 जणांनी लाईक केलेलं आहे. नितीन, थांबा ना. तरी बघा माझी मुलगी आहे, तिला थोडं भूक पण लागली. मी नाशिक. योगेश नाशिकवरून का? बरं बरं, आम्ही मालेगावरून राहतो.
MH 41 Khandesh.
आहे राजकुमार लाईक केलेलं आहे का?
Yogesh, Yogesh भाऊ धन्यवाद.
बरं बरं, धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
खानदेशवरून बोलता का तुम्ही? संदीप.
हो हो, तुमच्या नाशिकला मालेगाव पण आहे ते माहिती आहे मला, मी पण नाशिकला होती. कोणतं चॅनल आहे ताई तुमचं? सांगा मला चॅनलचं नाव. ताई तुमच्या चॅनलचं नाव सांगा. आर्यन हाय. 10 जणांनी लाईक केलेलं आहे. आता मला वाटतं subscribe पण कोणी ना कोणी केलंच असेल. 26 जण लाईव्हमध्ये आहेत. पूनम आम्ही बाहुबली पसंत. काय आम्ही बाहुबली पसंत. संतोष हाय संतोष भाऊ.
नितीन.
बरं बरं, याच नावाने चॅनल आहे का? बरं बरं.
बरं.
रचना विधू कदम hi hi. Vilas hi. Rahul hi.
Rahul.
Sopan hi. Deepti Kumari hello hi. आता 12 जणांनी लाईक केलेलं आहे, 26 जण लाईव्हमध्ये आहेत.
मग आणि subscribe पण करा. जसं जेवढ्या माणसांनी लाईक केलं तेवढं subscribe पण करा, थोडं बरं वाटेल.
आणि नवीन असाल तर प्लीज subscribe पण करा.
आमचे subscribe खूप कमी आहे.
आम्ही का मालेगावरून आहोत, वाशिम मालेगाववरून आहोत आम्ही.
वाशिम मालेगाव.
तुम्ही कुठून आहात ते पण सांगा आम्हाला कमेंटमध्ये. शिष्य तुमचे व्हिडिओ बघितले मस्त आहे.
ढगे.
हो का रेश्माताई? बरं बरं, धन्यवाद, thank you video बघितल्याबद्दल. subscribe कर.
दीप्ती कुमारी. हां, subscribe.
subscribe केलं का? बरं बरं, धन्यवाद,
Thank you, thank you.
thank you. Poonam
काय?
मंदिर.
मंदिर रेसिपीज. बरं बरं, ठीक आहे ताई, पाहतो.
आम्ही पुणेकर subscribe नाही, subscribe म्हणायचं. कुमारी हाय
बरं बरं, ठीक ठीक आहे, ठीक आहे. आम्ही पुणेकर. धन्यवाद तुम्ही सांगितल्याबद्दल. मुंबईवरून संतोष, मुंबईतून काय? माधुरी महादेवेश्वरी.
कोणतं वाचा लागले तुम्ही?
तुलसी तू. हा बोला. विपिन. विपिन विपिन के काय बोलता काय समजत नाही.
हाय हाय हाय.
हाय.
11 जणांनी लाईक केलेलं आहे, तर 15 जण लाईव्ह मध्ये आहेत.
श्रीकिशन श्रीकिशन ढगे हाय.
तर मला सांगा तुमच्या इकडे पाणी पाऊस कसा आहे? दीप्ति क्या करते हो हे आप?
सिमोन अग्रवाल हाय.
हम कुछ भी नहीं, हम हमारा वड़ा पाव का स्टॉल है थोड़ा सा. दीप्ति कुमारी, छोटा सा वड़ा पाव का स्टॉल है, वड़ा पाव.
करण करण शिर्के हाय. दीप्ती कुमारी क्या करते हो? हाँ.
हो हो पूनम ताई, ताई आम्ही प्रॉपर marathi. तुम्ही जरा तोंड पलीकडे करा.
ठीक आहे, धन्यवाद.
प्रॉपर marathi आहे आम्ही. तुम्ही जा बरं तिकडं, जा काम करा, मी बोलते त्यांच्याशी. ओ मेरे मिस्टर है दीप्ति कुमारी, बाजू वाले. हाँ हाँ, वड़ा पाव मतलब आलू, वड़ा पाव का स्टॉल है, वही काम करते हैं हम. संतोष, शहापूर माहीत आहे का? हो माहीत आहे शहापूर भाऊ. श्वेता कांबळे, हाकलून का देताय दादाला?
शहापूर माहिती आहे मुंबई.
हाकलून नाहीये दादाला देत मी श्वेताताई. <laughs> हर ख्वाब में तू ही नजर आता है. अर्जुन झाली.
पप्पा, पप्पा, इकडे या.
हो.
आता 30 जण लाईव्ह मध्ये आहेत, तर आता 24 जण आहेत. तर प्लीज मला नाव सांगा तुमचं कमेंटमध्ये, आणि नवीन कोणी असेल तर मला subscribe करा प्लीज.
थंडी वाजते.
हां हां दीप्ती कुमारी धन्यवाद. कुठून आहेत? आम्ही मालेगाववरून आहे ताई. संतोष, तेच आमचं गाव. हो का? कोणतं तुमचं गाव मला सांगा एकदा संतोष भाऊ.
शहापूरवरून कोण होते?
प्रणय हाय. अर्जुन टप्पे, हमारे बिन तो अधूरे तुम रहोगे ना चाह किसी ये बहुत नहीं है.
Kolkata.
Honda City Kolkata, Shivraj Kolkata hi. Deepti, हम भी एक दो marathi channel से जुड़े हैं. हाँ क्या, ठीक है ठीक है दीप्ती. रेट किती आहे? 20ला आहे वडापाव, 20ला आहे आमचा. श्वेता, हातगाव तिकडेच आहे का? हो हो इकडेच आहे. अजून 12 जणांनी लाईक केलेलं आहे. शिवराज ओंदू, सॉरी, ओला नागपुरी, शिवराज पूनम.
खूप चांगला जोक लिहिला. खूप चांगला डायलॉग लिहिला तो.
जेवण झाला.
जेवण झाला? बर.
बर, अजून काही बोला. आता 22 जण लाईव्ह मध्ये आहेत. बोला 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 बोला. लाईक पण करा मला, subscribe पण करा कोणी नवीन असेल तर. बर, ठीक आहे. Thank you, धन्यवाद. आता 35 जण लाईव्हमध्ये आहेत. 12 जणांनी लाईक केलं आहे मला वाटतं. प्लीज subscribe पण करा मला. नवीन कोणी पण असेल तर मला subscribe करा प्लीज. आणि माझी व्हिडिओ बघा. इथे लाल कलरचं बटन दिलं आहे, हे बटन दाबा आणि मला फॉलो करा, subscribe करा, subscribe करा. माझी मुलगी मला हसते, मम्मी कशी बोलते का तू? हे बघा, ती हसते मला. आज तिला बरं नाही वाटत ना, ती घरीच आहे आज. आज काय शाळेत गेलेली नाही. नव्या बोला बोला. 26 जण आहेत, कोणीच बोलत नाही, कोणीच काही कमेंटमध्ये पाठवत नाही, तर बोला पटकन. बोला बोला. काही नाही का बोलायला तुमच्याकडे? पाणी पाऊस कसा आहे तुमच्या इकडे? वेदांत भाऊ, पाणी पाऊस कसा आहे तुमच्या इकडे? आमच्या इकडे तर आजच उघडलेला आहे. खूप होता 3-4 दिवस, आज उघडलेला आहे.
किरण पवार, धन्यवाद दादा म्हणा.
कोणीच दिसेना मला इथं. काऊन ती
हा?
मग पहा बरं, कोणीच नाही इथं.
हाय मम्मी, पप्पा आले. इकडे सर्व दिसत आहे. मी बोलते मम्मीला. दिसते इकडे बाहेर.
मग काऊन
हो, ठीक आहे.
इकडे तर दिसते. कुठून आहे?
नमस्कार दाजी, नमस्कार. कुठून आहे तुम्ही? राजकुमार आम्ही.
मम्मी, मम्मी चाललं बरं फिरून.
तू काय करायलीस होती?
मी काहीच करेन, मला काही दिसेना तिकडचं.
काही जेवण झाले.